VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
जय हिंद जय गणेश मित्रमंडळ धनराट गणेश विसर्जन मिरवणूक. नवापूर तालुक्यातील धनराट गावातील लांगीफडी, पाटीलफडी, वडफडी, यात्राफडी, उचलीफडी परिसरात ढोल ताशांचा वाजत गाजत विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांचा नाद वातावरणात घुमतो. गणेश मूर्तीला रथावर ठेवून मिरवणूक मार्गावरून काढण्यात आली. यावेळी गावातील सर्व मंडळी, लहान थोर, स्त्री पुरुष मोठ्या उत्साहात सहभागी होत्या. गणेश भक्तांच्या अलोट गर्दीत मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडली व गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी धनराट गावातील सर्व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गावकरी भगिनींचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि बाप्पाच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भारले. या मंगलमय सोहळ्यासाठी मिरवणूक सुरू होण्यापूर्वी गणपती बाप्पाची आरती आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय भरत गावित यांच्या शुभहस्ते करण्यात आली. भरत गावित यांनी बाप्पांचे आशीर्वाद घेतले आणि संपूर्ण गावाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. मिरवणूक मार्गावर पंचायत समिती सदस्य सुमन सेठ यांनी देखील उपस्थित राहून मंडळाच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपस्थितीत सोहळ्याची शोभा वाढली. या संपूर्ण मिरवणुकीचे यशस्वी नियोजन करण्याचे श्रेय जय हिंद जय गणेश मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप गावित, उपाध्यक्ष विपुल गावित, पोलीस पाटील ईश्वर गावित आणि मंडळाचे सर्व सदस्य ज्यात महेश गावित, भानुदास गावित, परशुराम गावित, सतीश गावित, अशोक गावित, विलास गावित, किनेश गावित, अरविंद गावित, कमलेश गावित, राहुल गावित, रशीद गावित, अनिल गावित, अजय गावित यांचा समावेश आहे. या सर्वांनी घेतलेल्या परिश्रमामुळेच ही मिरवणूक शांततेत आणि यशस्वीपणे पार पडली. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.